ठाणे जिल्ह्याची तहान भागवणारे बारवी धरण अखेर पहाटे 5:30च्या सुमारास पूर्ण क्षमतेनं भरले असून धरणावरील 11 स्वयंचलित दरवाजे उघडले असून 40 क्युसेक प्रतिसेकंद या जोराने धरणातून पाण्याचा विसर्ग सुरू झाला आहे. बारवी धरण पूर्ण क्षमतेनं भरल्यानं ठाणे जिल्ह्याची पाण्याची चिंता आता वर्षभरासाठी मिटली आहे. गेल्या काही दिवसात पावसाचा जोर वाढल्यानं धरण केव्हाही भरेल अशी स्थिती असताना पुन्हा पावसानं दडी मारली. मात्र मध्येच मोठी सर पडत असल्यानं थोड्या विलंबाने का होईना अखेर आज पहाटे 5:30च्या सुमारास बारवी काठोकाठ भरून वाहू लागलाय. सध्या पावसाचा जोर या भागात नसला तरीही धरणातील पाण्याच्या पातळीत होणारी वाढ पाहता धरणाचे पाणी जवळच्या नदीत सोडले जात असल्यानं धरणाशेजारील गावांना सतर्कतेचा इशारा देण्यात आलाय. ठाणे जिल्ह्याला पाणी पुरवठा करणारे बदलापूर येथील बारवी धरण शुक्रवारी पहाटे 100% भरले. बदलापूर मुरबाड या मध्यावर हे धरण असून या धरणातून कल्याण, डोंबिवली, ठाणे शहर रहिवासी क्षेत्र, स्थानिक प्राधिकरण व औद्योगिक विभाग तसेच बदलापूर शहरातील काही रहिवासी क्षेत्राला यातून पाणी पुरवठा केला जातो. मोहिनी जाधव, बदलापूर.